आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक 12 जुलै 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरला 101 रुपयापासून 1501 रुपये प्रति शेकडा म्हणजे 1 रुपयापासून 15 रुपये प्रतिजुडा असा कोथिंबीरला बाजारभावाचा आवक होती 2,10,600 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 201 रुपयापासून 1801 रुपये प्रति शेकडा म्हणजे 2 रुपयापासून 18 रुपये प्रतिजुडा असा मेथीला बाजारभावाचा आवक होती 1,09,900 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 201 ते 1501 रुपया म्हणजे 2 रुपयापासून 15 रुपये प्रतिजुडा आवक होती 36,400 जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट 600 ते 1200 रुपये, 600 ते 1200 रुपये असा प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव आज नारायणगाव APMCमध्ये पाहायला मिळाला. 600 ते 1200. टमॅटो आवक क्रेट 6240, 6240 क्रेटची आज आवक आली होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.